मित्रांनो, पाकिस्तानमधील सर्वात मोठं राज्य बलुचिस्तान आता वेगळं होण्याच्या मार्गावर आहे. भारत पाकिस्तानमधील सध्याच्या संघर्षाच्या पार्श्वभूमीवर लाखो बलूच नागरिक भारत सरकारकडे विनंती करतायत, फक्त थोडीशी मदत करा, आम्ही बलुचिस्तान स्वतंत्र देश घोषित करू. 6 ते 9 मे दरम्यान जेव्हा पाकिस्तान सैन्य भारताकडून चांगलंच धुतलं जात होतं, तेव्हाच बलूच नेत्यांनी खुलेआम बलुचिस्तानच्या स्वातंत्र्याची घोषणा केली. मीर यार बलोच नावाचे बलूच पत्रकार भारत सरकारला विनंती करतात, आम्हाला भारतात आमची एम्बेसी उघडू द्या आणि संयुक्त राष्ट्राला म्हणतायत, पाकिस्तानी सैन्याने आमची भूमी, आमची मालमत्ता सोडून इथून निघून जावं. बलूच लोक उघडपणे भारताला पाठिंबा देत आहेत. एका लहान मुलीने भारताच्या सैन्यांच्या पीसी पाहून सल्यूट केला. ट्विटर स्पेसेसवर बलूच युवक म्हणतायत, भारता आमची थोडी मदत कर, आम्ही पण ही जिहादी पंजाबी फौज आमच्या जमिनीवरून हाकलून लावू. पाकिस्तान जर आपल्या खोट्या विजयाचं नाटक करत असला तरी बलूच लोक मात्र सत्याच्या बाजूने, भारताच्या बाजूने उभे आहेत. जितका पैसा पाकिस्तान खर्च करेल तरी बलूच लोकांच्या रक्ताचे डाग ते लपवू शकणार नाही. सध्या बलुचिस्तानमध्ये जे घडतंय ते सामान्य बंड नाही, हे युद्ध आहे, स्वातंत्र्यासाठीचं युद्ध. 6 मे BLAच्या लढवय्यांनी पाक सैनिकांच्या 7 सैनिकांना उडवलं. 8 मे अजून एक स्फोट, 14 सैनिक ठार. मार्चमध्ये BLAने जाफर एक्सप्रेस हायजॅक केली, 200हून अधिक लोकांना बंदी बनवलं. मित्रांनो, BLA म्हणजे बलुचिस्ताननी डायरेक्ट अख्खीच्या अख्खी रेल्वेच हायजॅक केली होती पाकिस्तानची आणि त्यामध्ये 200हून अधिक लोकांना बंदी बनवलं होतं पाकिस्तानच्या लोकांना. फेब्रुवारीमध्ये पाकिस्तानचे 18 सैनिक मारले गेले बलुचिस्तानकडून आणि 5 जानेवारी तुर्बत स्फोट म्हणजे फ्रंटियर कॉर्प्स उडावले. हे फक्त 4 महिन्याचे उदाहरण आहे. गेल्या एका आठवड्यात 70हून अधिक हल्ले झाले आहेत. जर एका राज्यात सरकारी सैन्य अपयशी ठरत असेल तर त्याचा अर्थ स्पष्ट आहे, त्या भूमीवर लोकांनी पाकिस्तान नाकारला आहे. shehbaz sharif काय म्हणतो तर फक्त 1,500 बलूच बंडखोर आहेत. बलूच लोक म्हणतात, तुमच्या 10 फौजाही आम्हाला थांबवू शकत नाहीत. ग्वादर पोर्ट बलुचिस्तानमधील सोन्यासारखी जागा, इथेच चीनने अब्जावधी डॉलर्स गुंतवले आहेत. पाकिस्तानने 78 वर्षात बलूच लोकांचं केवळ शोषण केलं. तेल, सोने, कोळसा, लोह, नैसर्गिक गॅस हे सगळं बलुचिस्तानचं आहे, पण फायदा पंजाबला. बलूच लोकांची भाषा नष्ट केली, त्यांच्या संस्कृतीला मान्यता नाही. पाकिस्तानमध्ये 98% सैनिक पंजाबी, त्यांना बलूच भाषा येतही नाही. BBC डॉक्युमेंटरीमध्ये पाकिस्तानी विद्यार्थ्यांना बलुचिस्तानमधील एकही शहर सांगता आलं नाही. बलुचिस्तानची लोकसंख्या 6 कोटी आहे. संपत्ती गल्फ देशांनी इतकी श्रीमंत, मात्र इथे एकही बलूच भाषा असलेला न्यूज चॅनेल नाही. पाकिस्तानमध्ये 200 TV channel, 700 वर्तमानपत्र, 250 FM radio, परंतु बलूच लोकांकडे शून्य माध्यम, म्हणजे त्यांच्याकडे असले काहीच माध्यम नाही. बलूच लोक म्हणतात, इथे अजूनही हजारो हिंदू मंदिरे आहेत, शक्तिपीठ आहेत. पाकिस्तानची फौज ते उद्ध्वस्त करायची इच्छा ठेवते, पण आम्ही त्यांचं रक्षण करतो. आजही 5% हिंदू लोकसंख्या इथे आहे आणि ती सुरक्षित आहे. पाकिस्तानच्या इतर भागांपेक्षा इथे जास्त संख्या आहे आणि जास्त सुरक्षा आहे. मित्रांनो, एक गोष्ट स्पष्ट आहे, बलूच लोक भारताकडे आशेने पाहतायत. हे तुमचं आमचं कर्तव्य आहे, त्यांचा आवाज जगासमोर पोहोचवण्याचं काम झालं पाहिजे. जर पाकिस्तान काश्मीरमध्ये आतंक पसरवू शकतो तर भारत बलुचिस्तानच्या स्वातंत्र्यासाठी किमान नैतिक पाठिंबा तरी देऊ शकतो. बलूच लोक लढत आहेत त्यांच्या मातीतून, त्यांच्या ओळखीपासून, त्यांच्या अस्तित्वासाठी. आता वेळ आहे की भारत त्यांना साथ देईल आणि आवाज उठवेल. मित्रांनो, बलूच जनता असे म्हणते की स्वातंत्र्य भिकेने मिळत नाही, ते लढून मिळतं आणि आम्ही लढत आहोत. मित्रांनो, तुम्हाला ह्याबद्दल काय वाटतं? तुमची मतं आम्हाला खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.